नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज मी तुम्हाला कापूस व सोयाबीन अनुदान योजनेबद्दल महत्त्वाची माहिती सांगणार आहे. मित्रांनो, कापूस सोयाबीन अनुदानावर मी खूप ऑलरेडी व्हिडिओ बनवले आहे, परंतु बऱ्याचशा लोकांनी तो व्हिडिओ बघितला नाही, त्याच्यामुळे मी परत एक व्हिडिओ बनवलेला आहे, जेणेकरून सर्वसामान्य माणसापर्यंत या ठिकाणी सोयाबीन कापूस अनुदान योजना गेली पाहिजे. ठीक आहे, आणि त्याचा लाभ हा सर्वसामान्य माणूस घेऊ शकला पाहिजे. तर बघा, या ठिकाणी प्रति हेक्टरमागे तुम्हाला 5000 रुपये या ठिकाणी मिळणार आहे. आणि मी तुम्हाला हे सांगतो, कोणाला भेटणार नाही हे पैसे आणि कोणाला भेटतील ते सुद्धा सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा मित्रांनो, सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, कारण गव्हर्नमेंटच्या स्कीमसाठी आणि सरकारी योजनांसाठी, कारण आजकाल गव्हर्नमेंटच्या स्कीम हे कोणी कोणाला सांगत नाही, आजकाल सरकारी योजना हे कोणी कोणाला सांगत नाही. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक गव्हर्नमेंट स्कीम आणि प्रत्येक सरकारी योजना तुम्हाला या ठिकाणी भेटेल. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला लवकरच कापूस आणि सोयाबीन अनुदान योजना भेटणार आहे, परंतु ज्या शेतकऱ्यांनी अजून फॉर्म भरला नसेल त्याला भेटणार नाही. आणि त्याचबरोबर इथं ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्याला आधार लिंक नसेल त्या शेतकऱ्याला सुद्धा या ठिकाणी या सोयाबीन कापूस अनुदानाचे पैसे भेटणार नाही. तर बघा, हे जो शेतकरी मी या ठिकाणी सांगितलेलं आहे त्यांना या ठिकाणी भेटणार नाही पैसे. ठीक आहे, म्हणून बँक आधार कार्ड हे बँकेशी लिंक करून घ्या अकाउंटशी. त्याचबरोबर असे जे फॉर्म असतात ते भरत राहा. मला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा गोष्टी माहीत होतील. मला आता बरेचसे लोक आहेत त्यांनी मला सबस्क्राईबच केलं नाही, त्यांना कशा प्रकारे अशा गोष्टी माहीत कशाच होणार आहे, म्हणून अशा प्रकारचा विषय झालेला आहे. म्हणून मित्रांनो, या ठिकाणी ही चांगली बातमी आहे, कापूस सोयाबीन अनुदान भेटणार आहे तुम्हाला या ठिकाणी. अधिक माहितीसाठी तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त वाचा तुम्ही त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, तुमच्या व्हॉट्सअपच्या स्टेटसवर ठेवा, जेणेकरून इतर शेतकरी हे व्हिडिओ बघू शकतील सोयाबीन योजनेचा. त्याला म्हणजे तुम्हाला महिन्याला या ठिकाणी 5000 रुपये मिळणार आहे. सॉरी मी काय म्हटलं, तुम्हाला 5000 रुपये एका हेक्टरवर भेटणार आहे, एक हेक्टर जमिनीवर. तर बघा, अशा प्रकारची कापूस सोयाबीन अनुदान योजना होती, यासाठी मला सबस्क्राईब करत राहा मित्रांनो, जेणेकरून अशा प्रकारच्या गव्हर्नमेंट स्कीम या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला मिळतील. ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन गव्हर्नमेंट स्कीमसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जा, संपूर्ण माहिती वाचून घ्या आणि नंतर कमेंट बॉक्समध्ये मला प्रश्न विचारा, जेणेकरून तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी या ठिकाणी देऊ शकलो पाहिजे. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, आणि मित्रांनो माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाकीचे व्हिडिओसुद्धा बघून घ्या. ठीक आहे, आणि मला कमेंट करून तुमची अडचण विचारा. जय हिंद, जय महाराष्ट्र.